शुभविवाह या मालिकेच्या 24 मेच्या जबरदस्त भागामध्ये इकडे आता यशपाल फिरलेला आहे. यशपालला अशी काही माहिती मिळाली की रागिणी आपल्यापर्यंत पोहोचले हे त्याला कळाल्यावरती यशपालने या सगळ्यामध्ये आता रागिणीचा काटा काढण्यासाठी भूमीच्या हातामध्ये खूप मोठी इन्फॉर्मेशन ठेवली. ही इन्फॉर्मेशन कशाबद्दलची आहे? बाळाबद्दलची आणि त्याचबरोबर अभिजितबद्दलची सगळी इन्फॉर्मेशन ज्या वेळेला आता इकडे आलेली आहे आकाश भूमीच्या हातात, तेव्हा नक्की काय घडले पाहूया. इकडे 24 मेच्या भागामध्ये भूमी आणि आकाश ज्या वेळेला इकडे गीतांजलीकडे आलेले असतात आणि गीतांजलीकडे आल्यावरती त्यांच्या बॅगमधून पैसे निघालेले असतात आणि त्यामुळे गीतांजली त्यांच्याशी भांडत असते. त्याच वेळेला आकाश आणि भूमी सांगतात, हे बघा, हे पैसे कुठून आले, हे पैसे कसे आले हे आम्हाला काही माहीत नाहीये. आमचा हेतू अजिबात हे पैसे करण्याचा नव्हता. म्हणजे आता या पैशाच्या बाबतीत आम्हाला खरंच काही माहिती नाहीये. मुद्दाम कोणीतरी पैसे आमच्या ह्याच्यात ठेवले असतील आणि त्यामुळे आम्हाला खरंच माहीत नाहीये. गीतांजली म्हणते, तुम्ही येऊ शकता, मला लाच देण्याचा प्रयत्न करून तुम्ही या सगळ्यामध्ये आता माझा अपमान करताय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे भूमी सांगायला लागते, हे बघा, तुम्ही असाल मोठ्या वकील, पण तुम्ही ना एकच बाजू समजून घेताय. ज्या वेळेला खरी बाजू तुम्हाला समजेल ना त्यावेळेला समजेल की तुम्ही चुकीचं केलं. यावरती गीतांजली म्हणते, लाच देऊन माझा तुम्ही अपमान करताय आणि अपमान करून या सगळ्यामध्ये आता मला सांगताय. भूमी सांगते, नाही, पण ज्या वेळेला तुम्हाला समजेल ना की आमची बाजू खरी आहे त्याच वेळेला खऱ्या अर्थाने तुम्हाला कळेल की तुम्ही आमचा अपमान करताय, आम्ही तुमचा नाही. असं म्हणत मग आता भूमी इकडे तिला धमकी देऊनच निघते की काहीही झालं तरी मी गप्प बसणार नाही. इकडे तोपर्यंत रागिणी फोन करत असते आणि रागिणी फोन करून सत्याला म्हणते, कधी भेटणार आहे ती नर्स, कधी भेटणार आहे सांग मला तू. अरे ती नर्स जर का भूमीच्या हाती लागली तर, आणि मुळातच ती आता हे सगळं करूच शकते कारण आपण तिला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे ती आणि तिचा नवरा सुरक्षित आसरा शोधण्यासाठी या सगळ्यामध्ये आता नक्कीच जाऊ शकतो, तो म्हणजे पोलिसांकडे, कारण आपण त्यांना मारणार म्हटल्यावरती जर का या सगळ्यामध्ये तो पोलिसांच्या इथे गेला तर आपलं काही खरं नाहीये. त्यामुळे तू लवकरात लवकर त्या नर्सला शोध, नर्सला शोध आणि नर्सला शोधून आता मला आणून दे, नाहीतर आपलं काही खरं नाहीये. असं म्हणत ती आता बोलत असते ती म्हणजे सत्यासोबत. आणि सत्याला लवकरात लवकर काहीही झालं तरी सुद्धा आपल्याला ती नर्स हातात पाहिजे आणि तिचा नवरा सुद्धा हातात पाहिजे हे आता ओरडून ओरडून सांगत असते. तो पण तिकडे आता पौर्णिमा येते आणि काय आपल्या मागचा हा ससेमिरा काही संपतच नाहीये का, काय झालं आता? यावरती रागिणी म्हणते, काही नाही, ती प्रीती नर्स गायब आहे आणि ती नर्स गायब आहे त्याच्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. ती जर का पोलिसांच्या इकडे गेली तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. त्यावरती पौर्णिमा सांगायला लागते की पण मग हे सगळं मिटवून टाका ना एकदाच. यावरती आता इकडे सांगायला लागते रागिणी, हो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे तो यशपाल आणि ती नर्स. त्या दोघांना जोपर्यंत आता इकडे मी गप्प करत नाहीये तोपर्यंत मला धास्ती आहेच. काहीही करून मला या सगळ्यामध्ये आता दोघांनाही चांगलंच हे करायला पाहिजे, शोधायला पाहिजे पहिलं नर्सला आणि या यशपालला धडा शिकवायला पाहिजे. असं म्हणत ती बोलत असताना इकडे आता गीतांजली सांगत असते, तुम्ही येऊ शकता, मला खरंच तुम्हाला जे काही बोलायचं ते अजिबात ऐकायचं नाहीये. यावरती भूमी म्हणते, तुम्ही इतक्या मोठ्या वकील आहात, त्यामुळे आम्हाला वाटलं होतं की तुम्ही सत्याची बाजू नीटपणे समजून घ्याल, पण नाही, तुमच्या डोक्यामध्ये चुकीचं सगळं भरलंय. तुम्ही आपल्या मनामध्ये जे आहे तेच खरं करताय. या सगळ्यामध्ये आमची बाजू समजून घेण्याचा एकदा सुद्धा तुम्ही प्रयत्न केला नाही. इतक्या मोठ्या वकील असून सुद्धा तुम्ही असं कसं वागू शकता? आणि असाल तुम्ही मोठ्या वकील, पण एका आईची ताकद तुम्हाला कळत नाहीये. यावरती आता इकडे गीतांजली सांगते, निघा इथून आणि मोठा वकील कोणीतरी शोधा. यावरती आता इकडे आणि गीतांजली पुढे म्हणते, आणि कितीही मोठा वकील शोधलात ना तरी माझ्या पुढे तो वकील टिकू शकणार नाहीये, याची सुद्धा मी गॅरंटी देते. यावरती भूमी सांगायला लागते, आईपेक्षा दुसरा कोणता वकील मोठा नसतो. ज्या वेळेला एक आई आपल्या मुलाला साठी लढायला येते ना तेव्हा भले भले हरतील, आणि त्याच वेळेला तुम्हाला सुद्धा आता समजेल की तुम्ही किती मोठी चूक केलीत. तुमची चूक जोपर्यंत मी तुम्हाला दाखवून देत नाहीये ना तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. असं म्हणत भूमीने गीतांजलीला चांगलंच फटकारलेलं असतं आणि गीतांजलीला चांगलीच अद्दल घडवलेली असते. पण तरीसुद्धा गीतांजलीला आता कुठेतरी थोडंसं मनामध्ये डाऊट येतो की नाही, काहीतरी गडबड आहे, या मॅडम इतक्या कॉन्फिडेंटली बोलतायत, काहीतरी आहे जे आपल्यापासून सुटलं जाते, असं म्हणत गीतांजली विचार करत बसते. तोपर्यंत मग आकाश आणि भूमी घरी येतात. आकाश आणि भूमी ज्या वेळेला घरी येतात त्यावेळेला आजीला घडलेला प्रकार सांगतात. मानसी सुद्धा तिकडे असते आणि त्याच वेळेला मग आता मानसी म्हणते, पण त्याच्यामध्ये तुमचे दुपटं आणि कागदपत्र जाऊन पैसे कसे काय आले? यावरती आता इकडे आकाश म्हणतो, नाही काहीच कळत नाहीये. मग मानसी म्हणते, तुम्ही ज्या वेळेला निघालात तेव्हा रस्त्यामध्ये तुम्ही आता कुठेतरी कुठेतरी ती बॅग ठेवली होतीत का? यावरती आकाश म्हणतो, नाही नाही, आम्ही इथून जे निघालो ना ते डायरेक्ट निघालो त्या गीतांजली मॅडमकडे, आणि तिथे ज्या वेळेला मी हे उघडलं त्यावेळेला त्यातले आता दुपटं गायब आणि पैसे होते. यावरती मग आता इकडे आजी सांगायला लागते, मग हे कसं घडलं? यावरती भूमी म्हणते, म्हणजे हे पैसे घरातच बदलले गेलेले आहेत. यावरती मग आता इकडे आकाश म्हणतो, पण घरात नाही नाही, मला नाही वाटत की हे पैसे घरामध्ये बदलले गेले असतील म्हणून. यावरती मग आता भूमी सांगते, मग आकाश सांग, इथून ज्या वेळेला आपण बाहेर पडलो त्यावेळेला ते कसं काय हे झालं, तूच सांग मला. असं म्हटल्यावरती मग आता आकाशला सुद्धा वाटायला लागतं, पण त्याच वेळेला मग आता भूमी म्हणते, मला संशय आहे रागिणी आत्यावरती, रागिणी आत्या नक्कीच हे सगळं करू शकतात. यावरती आकाश म्हणतो, काय चाललंय, रागिणी आत्या का करेल हे सगळं? म्हणजे तुला काहीही झालं की भूमी आता रागिणी आत्यावरती सारखा सारखा संशय का येतोय? असं म्हटल्यावरती भूमी म्हणते, मग तूच सांग ना आकाश, आपण इथून निघालो, इथून निघाल्यावरती डायरेक्ट आता आपण गेलो गीतांजली मॅडमकडे, मग मधल्या वेळेमध्ये काय झालं असेल, मधल्या वेळेमध्ये असं काय घडलं की आपलं दुपटं आपोआप गायब झालं का?
यावरती मग आता मानसी म्हणते, पण पौर्णिमा पण आहे की, पौर्णिमा या सगळ्यामध्ये मदत करू शकते की? यावरती भूमी सांगते, हो पौर्णिमा मदत नक्कीच करू शकते. त्यावरती आकाश म्हणतो, पण आपण कसं हे सिद्ध करणार? यावरती आता भूमी सांगते, करणार, मी सिद्ध करणार. आता भूमीने जबरदस्त करण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि भूमीने या सगळ्यामध्ये आता सांगते की स्वतः पौर्णिमा तिच्या तोंडून वदवणार, तिच्या तोंडून स्वतः पौर्णिमा सांगणार की काहीही झालं तरी सुद्धा नक्की काय गोष्टी घडल्यात ते तुम्ही बघाच, मी आता काय करते. आता भूमीने खूप मोठी युक्ती केलेली असते आणि ही युक्ती आता भूमी या सगळ्यामध्ये खूप मस्तपणाने आता अंमलात आणणार असते. आकाश तिला म्हणतो सुद्धा की काय करणार आहेस तू भूमी? यावरती भूमी आता सांगायला लागते, मी तुम्हाला सांगणार नाही, आता मी करून दाखवणार. ज्या वेळेला मी ही गोष्ट करणार ना त्यावेळेला स्वतःहून इकडे आता पौर्णिमा आपल्या तोंडून आपला गुन्हा कबूल करेल असं म्हणत भूमीच्या डोक्यामध्ये बरंच काही चालू असतं. कुणालाच कळत नाही की भूमी नक्की काय हे करणार आहे ते. आणि मग भूमी पुढची चाल चालते. ज्या वेळेला पौर्णिमा किचनच्या बाहेर कान टवकारून बसलेली असते त्यावेळेला मग आता भूमी इकडे सांगायला लागते, मनू अगं तू सगळी तयारी केलीस ना, गोडाधोडाचं काहीतरी करूया, सगळे बाळाचे प्रॉडक्ट वगैरे आणून ठेवूया आणि त्याचबरोबर आज काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य आपण आता देवी आईला दाखवूया, आई योगेश्वरीला. मानसी म्हणायला लागते, अगं ताई काय गं आज काय एवढं झालंय? यावरती भूमी सांगते, अगं असं काय करतेस, मला वाटलं होतं की त्या गीतांजली वेदपाठक आपलं काही म्हणणं ऐकून घेणार नाही, पण त्यांनी आपलं म्हणणं ऐकून घेतलं, त्यांना माझी बाजू सत्याची कळली, म्हणजे हा मी त्यांना दुपटं नाही दाखवू शकले, पण तरी सुद्धा असे काही पुरावे दाखवले की ज्याच्यामुळे मनू त्या तयार झालेले आहेत हे सगळं करायला. आणि त्यांनी मला सांगितलं की काहीही झालं तरी तुमची बाजू सत्याची, मी ही केस मागे घ्यायला तयार आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सगळ्यांना धक्का, म्हणजे इकडे पौर्णिमाला धक्काच बसतो. पौर्णिमा या सगळ्यामध्ये विचार करायला लागते, काय म्हणजे मी इतकं कारस्थान केलं तरी सुद्धा ही गीतांजली केस मागे घ्यायला तयार झाली, नाही नाही काहीतरी गडबड आहे, ही अमोली काय डोक्यावरती पडले का, असं म्हणत मग मात्र आता इकडे पौर्णिमा विचार करते, नाही नाही काहीही झालं तरी मला अमोलीला फोन करून विचारायलाच पाहिजे. इकडे भूमी आणि आता मानसीचं प्लॅनिंग यशस्वी झालेलं असतं आणि पौर्णिमा बरोबर आता तिचे कान भरले गेलेले असतात. पौर्णिमा ताबडतोब आपल्या रूममध्ये जाऊन आता इकडे अमोलीला कॉल लावण्याचा विचार करते. त्यावरती मानसी म्हणायला लागते, खरंच ग ताई, ही तर देवी आईचीच कृपा झाली म्हणायची तुझ्यावरती, म्हणजे गीतांजली मॅडमनी तुझं म्हणणं ऐकलं. यावरती भूमी सांगते, हो तर मला कसं आहे ना विश्वास आहे की जीत नेहमी सत्याचीच होते, असं म्हणत भूमी आता मुद्दाम हे सगळं तिच्या समोर बोलत असते जेणेकरून पौर्णिमा जाळ्यामध्ये अडकावी आणि तसंच घडतं. त्यानंतर भूमी आता मानसीला सांगायला लागते, बघितलंस मनू, बरोबर सावज आता जाळ्यामध्ये अडकलेलं आहे, काहीही झालं तरी सुद्धा आपण ह्यांना आता बरोबर धडा शिकवायचा. मग काय, मग लगेचच पौर्णिमा आपल्या रूममध्ये येते आणि रूममध्ये आल्यावरती ती ताबडतोब अमोलीला कॉल करते. अमोलीला कॉल केल्यावरती म्हणते, अमोली अगं तुझ्यासाठी मी इतकं काही करत आहे पण इतका मूर्खपणा कसा झाला, त्या गीतांजलीच्या इकडे आकाशभूमी गेले. आणि यावरती आता इकडे सांगायला लागते अमोली, हो ते तिकडे गेले होते पण असं म्हणत आता इकडे अमोली काही सांगणार, पण त्याच वेळेला इकडे आता पौर्णिमा म्हणते, हे बघ मी तुझ्यासाठी इतकं काही करते आहे आणि तू मूर्खासारखं हे आपल्या हातातून घालवू नकोस. अमोली म्हणते, काय करतेस तू? त्यावरती मग मात्र ती आता सांगायला लागते, मी त्यांच्या बॅगेमधून दुपटं काढलं, मी दुपटं काढलं आणि दुपटं काढून त्या ठिकाणी पैसे ठेवले. सगळे जे डॉक्युमेंट्स त्या आता दाखवायला नेणार होत्या ते सगळे मी बदलले, मी बदलून त्याच्यात पैसे ठेवले आणि पैसे ठेवून मी आता त्या गीतांजलीच्या समोर यांची इमेज डाऊन करण्याचा प्रयत्न केला. यावरती आता अमोलीसाठी पण हे धक्कादायक असतं आणि अमोली म्हणते, काय हे सगळं तू केलंस? यावरती पौर्णिमा सांगते, हो अगं मी हे सगळं तुझ्यासाठी केलं, कारण ते जर का गीतांजलीच्या इकडे जाऊन त्यांची बाजू मांडली असती ना, कदाचित खोटं खोटं बोलून आता त्यांना भुलवलं असतं आणि म्हणून या सगळ्यामध्ये मला हे करणं भाग पडलं. असं म्हटल्यावरती अमोली म्हणते, काय तू हे सगळं केलंस? असं म्हणत असताना इकडे आता मागे येऊन भूमी उभी राहते, भूमी मागे येऊन उभी राहते आणि आता भूमी टाळ्या वाजवायला लागते. पौर्णिमा तुझं सगळं बोलणं आम्ही ऐकलेलं आहे. आता मात्र पौर्णिमाकडे कोणताही प्रकार नसतो काहीही बोलायला आणि त्यामुळे पौर्णिमा पूर्णपणे ट्रॅप झालेली असते. इकडे तोपर्यंत यशपालला त्याचा एक मित्र सांगतो, अरे तुझ्या आजाराची चौकशी करायला एक माणूस तिकडे आला होता. यशपाल म्हणतो, काय माझ्या आजाराची चौकशी करायला आणि कोण आला होता? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तो सांगतो, मला तो माणूस नाही माहिती आहे, पण तो कुठच्या गोळ्या घेतोस तू, तुला धाप का लागते, हे सगळं चौकशी करत होता. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे यशपाल म्हणतो, अरे मग इतकं सगळं होऊन सुद्धा तू गप्प कसा बसलास, त्याचा काही फोटो किंवा हे काही? यावरती आता इकडे तो म्हणतो, हो असा कसा गप्प बसेन मी, मी त्याचा फोटो काढून घेतला ना, हा बघ फोटो. फोटो दाखवल्यावरती लगेचच आता इकडे समजतं यशपालला, अरे हा तर आहे सत्या, म्हणजे रागिणी मॅडमचा राईट हँड. अच्छा, म्हणजे रागिणी माझ्या आता आजाराबद्दलचं सत्य हे शोधते आहे का? नाही नाही, ही बाई वेगळं काहीतरी कारस्थान करण्याच्या आधीच आता मला भूमीपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि भूमीला हे सगळं सत्य सांगितलं पाहिजे. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता यशपाल भूमीपर्यंत सत्य पोहोचवण्याचा विचार करतो आणि स्वतःची बाजू सेफ करण्यासाठी तो या सगळ्यामध्ये आता भूमीला सगळं सत्य सांगणार असतो आणि मग त्याच्या डोक्यामध्ये प्लॅन सुरू होतो. ज्या वेळेला त्याने आता सत्याचा फोटो पाहिलेला असतो तेव्हा त्याचं डोकं चालायला लागतं. मग तो घरी येतो. घरी येऊन आता खूप मोठा आता तमाशा होणार असतो. इकडे तोपर्यंत भूमीला सगळं सत्य कळालेलं असतं आणि भूमी मग पौर्णिमाला म्हणते, याच्या आधी आम्हाला वाटत होतं फक्त की तूच हे सगळं करते आहेस, पण आत्ता तर आमची पूर्णपणे एक खात्री झालेली आहे की या सगळ्यामध्ये तुलाच हे सगळं करण्याचं गरज पडलेली आहे. अगं तू कितीही आमचं वाकडं करण्याचा प्रयत्न केलास तरी तू आमचं काहीही वाकडं करू शकत नाहीयेस. तू माझ्या बाळाला माझ्यापासून आता आमची खात्रीच पटलेली आहे की तूच हे सगळं केलेलं आहेस. यावरती मग आता पौर्णिमा म्हणते, घे केलं, मला तुम्हाला त्रास द्यायचा होता म्हणून केलं. म्हणजे इतकं पकडलं जाऊन सुद्धा पौर्णिमा मुजोरगिरी करायला लागते.
त्यावरती आकाश म्हणतो, काय काय मिळालं काय तुला हे सगळं करून? यावरती पौर्णिमा म्हणते, का तुम्ही माझ्या नवऱ्याला माझ्यापासून वेगळं केलं ना, मग तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता तुम्हाला ही शिक्षा मिळायलाच पाहिजे. यावरती भूमी म्हणते, काय ग, काय शिक्षा तू मला देऊ शकलीस? कारण तू माझं काहीही वाकडं करू शकली नाहीस. या सगळ्यामध्ये तू माझ्या बाळाला पळवलंस, माझ्या बाळाला पळवून माझ्यापासून दूर करण्याचा प्रयत्न केलास, पण काय झालं? माझ्या बाळाचं काही वाईट झालं का? नाही, माझं बाळ सुरक्षित अमोली आणि पारितोष यांच्याकडे गेलं. यावरती ती सांगते, अच्छा म्हणजे तुझं बाळ तुझ्यापासून दूर गेलं, ही शिक्षा नाही आहे का? यावरती मानसी म्हणते, अगं पण बाळ सुखरूप आहे ना, तू भूमिताईच्या बाळाला पळवून त्याला मारण्याचा प्रयत्न जरी केलास तरी बाळ सुरक्षित आहे. यावरती पौर्णिमा म्हणते, बाळ जरी सुरक्षित असलं तरी ते तुझं कुठे आहे, त्याच्यावरती तू कुठे अधिकार सांगू शकतेस? यावरती भूमी सांगायला लागते, सांगणार, एक वेळ अशी येणार ना की क्षितिजा माझ्याकडेच असणार आहे. पौर्णिमा म्हणते, हे शक्यच नाहीये. यावरती भूमी म्हणते, हे बघ, सत्याला ना बाजू असते, सत्याला जरी उशिरा न्याय मिळत असला तरी सत्य हे जिंकतच. यावरती पौर्णिमा म्हणते, मला तुझा बदला घ्यायचा होता म्हणून मी हे सगळं केलं. माझ्या नवऱ्याला माझ्यापासून दूर करणाऱ्या आकाशला आणि तुला मी का सुखात राहून देऊ, असं म्हणत पौर्णिमा जवळजवळ आपला गुन्हा कबूलच करून टाकते. पण या सगळ्यामध्ये आता भूमी सांगते, तू कितीही काही केलंस ना तरी सुद्धा तू माझ्या बाळाला माझ्यापासून दूर करू शकलीच नाहीयेस. आत्ता सुद्धा मला माझं बाळ कुठे आहे ते समजलं, त्यानंतर मग माझं दुपटं मिळालं आणि असे काही संकेत सगळे मिळत गेले की हे बाळ माझंच आहे याची मला 100% खात्री देणाऱ्या गोष्टी घडल्या. काय करू शकलीस तू? नाही ना. त्यामुळे एक एक करत ज्याप्रमाणे गोष्टी आता माझ्यापर्यंत पोहोचल्यात तसंच एक एक करत मला क्षितिजा सुद्धा मिळणार याची मला 100% खात्री आहे, असं म्हणत भूमीने पौर्णिमाला चांगला जाब सुनावलेला असतो आणि काहीही झालं तरी बाळ माझ्याकडे परत येणार हे 100% असं सांगितलेलं असतं. पौर्णिमा म्हणते, तू कर कितीही प्रयत्न, पण मी या सगळ्यामध्ये तुझ्यापर्यंत बाळाला पोहोचू देणारच नाही, असं म्हणत पौर्णिमा आता इकडे गिरे तो भी टांग उपर हे तिचं चालूच असतं. काहीही झालं तरी सुद्धा गीतांजली वेद पाठक तुला काही बाळाला मिळवू देणार नाहीयेत. भूमी म्हणते, त्याची काळजी तू करू नकोस, जसं आत्तापर्यंत माझं बाळ सुखरूप आहे, माझं बाळ कोण आहे हे मला जसं समजलंय तसंच माझं बाळ माझ्या हातात येईल त्याच क्षणाला मी गप्प बसेन, असं म्हणत पौर्णिमाला चांगलंच सुनावून भूमी तिकडून निघून जाते. भूमी निघून गेल्यावरती आता इकडे ती येते आई योगेश्वरीच्या इथे. आई योगेश्वरी, असं कसं घडून दिलंस तू? आणि यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये इकडे ती सांगायला लागते की तुला माहिती होतं ना की हे सगळं घडतंय, मग तरी सुद्धा तुझ्यासमोर या सगळ्या गोष्टी घडत असताना आई योगेश्वरी तू का गप्प बसलीस? हे चुकीच्या गोष्टी ज्या काही घडतायत त्या का नाही थांबवल्यास, असं म्हणत भूमी आई योगेश्वरीला जाब विचारायला लागते. आणि तेच म्हणत असताना लवकरात लवकर आता आमचं बाळ आमच्या ओटीत टाक हे सुद्धा बोलत असते.
आणि दोघं जण हात जोडून गीतांजली वेद पाठक यांना आता एकदाच खरं कळू दे, जे काही आहे त्या सत्याचा व्यवस्थितरित्या उलगडा होऊ दे असं म्हणत असताना तिकडे आता यशपाल येतो. यशपाल येतो आणि तो सुद्धा देवी आईच्या समोर या दोघांच्या सोबतीने हात जोडायला लागतो. आणि त्यानंतर आता इकडे भूमी आणि यशपालकडे पाहायला लागतात आणि आता भूमी सुद्धा यशपालकडे पाहते आणि त्याच वेळेला यशपाल म्हणतो, काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होईल. इकडे तोपर्यंत यशपाल सांगतो, तुम्ही काय माझी सगळी चौकशी करायला आता आलेला होतात की काय? त्यावरती रागिणी म्हणते, बघे काहीही सत्य समोर आलं नाही पाहिजे असं म्हणत रागिणी या सगळ्यामध्ये यशपालला आता चांगलीच धमकी देत असते. तोचपर्यंत आता इकडे सांगत असते भूमी आकाशला की आपण गीतांजली वेदपाठक यांना आता काय नक्की समजावून सांगायचं आहे. त्यावरती आकाश म्हणतो, हे बघ, काहीही झालं तरी सुद्धा आपली बाजू सत्याची आहे आणि ती बाजू त्यांना समजणारच. आणि खरंच तसं घडतं. गीतांजलीला ज्या वेळेला आकाश आणि भूमी तिकडे येऊन गेलेले आहेत त्यावेळेला आता अंदाज येतो की काहीतरी गडबड आहे. ज्या पद्धतीने या बाई बोलत होत्या त्या पद्धतीने एकंदर बघता त्या खरं बोलत होत्या की काय, म्हणून गीतांजली आता इकडे फोन करतात अमोलीला आणि अमोलीला फोन करून सांगतात, तुम्ही आत्तापर्यंत जी काही मला माहिती दिलीत ती माहिती खरी होती ना? यावरती गीतांजली आता इकडे अमोली सांगायला लागते, हो मी तुम्हाला जी काही माहिती दिली ती सगळी खरी होती. यावरती गीतांजली म्हणते, जर जर त्याच्यामध्ये एक जरी डिटेल चुकीची आली ना तर मात्र मी या सगळ्यामध्ये आता ही केस सोडेन, लक्षात ठेवा. त्यामुळे जर काही चुकीचं किंवा जर काही माझ्यापासून लपवलं गेलं असेल तर तुम्ही ते मला नक्कीच सांगा असं म्हणत गीतांजली या सगळ्यामध्ये आता मात्र चांगलीच तिच्यावरती चिडलेली असते आणि अमोली चांगलीच घाबरते.